भिवंडी तालुक्यातील गोरसई ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अशोक अनंता गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली. विद्यमान सरपंच सुदेश अण्णा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडल्याने गावातील ग्रामस्थांनी नवनिर्वाचित उपसरपंच अशोक अनंता गायकवाड यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये गावातील जे काही विकास कामं असतील ती सर्व विकास कामे पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच अशोक अनंता गायकवाड यांनी सर्व उपस्थित ग्रामस्थांना दिले आहे. नवनिर्वाचित उपसरपंच अशोक अनंता गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण भिवंडी तालुक्यातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यासोबतच गावातील ग्रामस्थांनी उपसरपंच निवडीचा फटाक्यांची आतषबाजी करत एकच जल्लोष साजरा केला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
आज गोरसे गावचे सुपुत्र श्री अशोक आनंद गायकवाड यांची गोरसे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झाली आहे. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा भिवंडी ग्रामीणच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालामध्ये त्या गावच्या विकासाबद्दल कामे करतीलच याची मला पूर्णपणे खात्री आहे. आज जी लोकांनी त्यांना संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं ते नक्कीच सोनं करतील याबाबत माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. मी यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आपण आपण दिलेल्या संधीचं सोनं करावं आणि येणाऱ्या कालामध्ये गावच्या विकासाचे हिताची जी कामं असतील ही करावी. आणि त्यांचा टीमवर्क चांगला आहेच. अनंता केने साहेब असतील, बरेचशी मंडळी त्यांची वरिष्ठ मंडळी आहेत, ही त्यांच्या सोबत आहे. आणि एक गावच्या दृष्टीने बघितलं, आम्ही येता जाता पाहतो तर विकासाची कामं त्यांची चालूच आहेत आणि आज त्यांची सुद्धा निवड झाल्यामुळे या विकासामध्ये भर पडेल याची मी अपेक्षा करतो.
गोरसे ग्रामपंचायत 2025, 15 एप्रिल 2025 आजचा कार्यक्रम आमचे भाऊ अशोक अनंत गायकवाड यांना उपसरपंचपदी आज आम्ही बिनविरोध निवड केलेली आहे त्यांची. या अगोदरही आमचे 3 उपसरपंच होऊन गेले. आमच्या पहिल्या निवडून आलेल्यापासून 2022 पासून आम्ही जे ठरवलेला कार्यक्रम आहे, जेवढे आमचे सभासद आहेत, प्रत्येक सभासदाला आम्ही उपसरपंचाने संधी देणार आहोत. त्याच्यामध्ये आज अशोक गायकवाड यांचा चौथा नंबर लागलेला आहे. याच्या अगोदर कांताविलास केने, सुभाष केने, वन केने, आज त्यांचा सगळ्यांचा कार्यक्रम संपून आज आम्ही अशोक अनंत गायकवाड यांना उपसरपंचपदी निवड केलेली आहे आणि ती बिनविरोध निवड झालेली आहे. ह्या अगोदर ज्या गोष्टी आता 2.5 वर्षामध्ये आम्ही विकास कामं केले, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे निधीचा अभाव असताना सुद्धा आम्ही काही कामं केली आहे, आमचे प्रयत्न चालू आहेत आणि यापुढे आम्हाला अपेक्षा आहे, साहेबांनी आता दिले शब्द, आम्ही काहीतरी साहेबांकडनं मदत घेऊन अजून आम्ही काहीतरी गावाचा विकास करू आणि माझ्या जोडीला सर्व माझे सहकारी असतील, गावाले असतील, माझ्या मदत करतील आणि आमच्या दादांना पण जो कार्यकाळ भेटले त्या कार्यामध्ये पण कार्यकालामध्ये आम्ही त्यांच्या जोडीला खांद्याला खांद्यावर चांगलं काम करू, एवढंच मी बोलतो दोन शब्द.
प्रथमतः गोरसई ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल सन्माननीय अशोकजी गायकवाड साहेब यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की ज्या पद्धतीने मागच्या काही वर्षामध्ये गोरसई गावामध्ये विकास कामं झाली, त्याच पद्धतीने पुढे त्यांच्या कार्यकाळात अशा प्रकारची कामं होतील. खरं तर मागचा गोरसई ग्रामपंचायतीचा इतिहास बघितला तर खूप मोठ्या किंवा अथक परिश्रमाने आमचे कल्पेशजी केने असतील किंवा सरपंच सुदेशजी गायकवाड साहेब असतील आणि इतर त्यांचे सहकारी असतील, यांनी खूप मोठ्या प्रकारची मेहनत करून गावाला एक आश्वासन देऊन एक सत्तांतर केलं. खरं तर हे सत्तांतर करत असताना त्यांना खूप मोठ्या संकटांना सामोरे जावं लागलं. मग त्याच्यामध्ये पैशाची सत्ता असेल किंवा बळाचा वापर असेल, या सगळ्या गोष्टींना त्यांनी तोंड देऊन गोरसई ग्रामपंचायतवर सत्तांतर करून शिवसेनेचा भगवा फडकवला आणि त्याच पद्धतीने विकास कामं सुद्धा केली. मी पुन्हा एकदा सन्माननीय अशोकजी गायकवाड साहेब, खरं तर ते वरिष्ठ आहेत, त्यांच्या अनुभवाचा इथल्या जनतेला असेल किंवा या कार्यकर्त्यांना असेल एक फायदाच होईल आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन गोरसई गावामध्ये एक विकास कामांची लाट येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो.
मी सर्व गोरसई गावाचे अभिनंदन करतो की एकता पॅनल यांना भरभरा मताने निवडून आणल्याबद्दल त्यांचे गोरसई गावाचे सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. गोरसई गावातून लहानपणापासून, लहान पोळ्यापासून तर मोठ्या वरिष्ठ माणसाही मेहनत केली ना आज तो दिवस आम्हाला बघायला भेटतो, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आमचे सरपंच ही फार दिलदार आहेत, त्याच्यामुळे आज जे चौथा टर्म आहे. त्याच्या पहिले अगोदर झालेले कांता विलास केने ही उपसरपंचपदी निवड झाली, त्याच्यानंतर सुभाष नामदेव केने यांची निवड झाली, त्याच्यानंतर पवन मोहन केने यांची निवड झाली. आता त्यांचे खुर्ची सांभाळायला अशोक गायकवाड, अनंता गायकवाड यांना दिलेलं आहे. तरी पण आमचा एकच प्रयत्न आहे आतापर्यंत का भरभराटीने कामं करू. मी एक निवडून आल्यावर शब्द दिलेला का 100% एक गोष्ट होऊ शकतो का आमच्या याच्यामध्ये पॅनलमध्ये कुठलाही भेदभाव चालत नाही ना होणार नाही, ना शेवट पण होणार नाही. आज 2.5 वर्ष, 2.5 वर्षामध्ये कुठलाही भेदभाव झाला नाही ना होणार पण नाही. आमची जी कामं आहेत ती एका मताने होतात ना एका ताकदीने होतात ना, हे कामामध्ये सर्वांचं श्रेय आहे.
नुसतं ग्रामस्थांचा पण श्रेय आहे, गावकऱ्यांचा पण श्रेय आहे आणि आमच्या बॉडीचा पण श्रेय आहे आणि आमच्या सरपंच साहेबांचा पण श्रेय आहे. एका दुखत्याचा कोणाचाही श्रेय नाही याच्यामध्ये. आणि अशीच आमची ग्रामपंचायत ज्याच्या पुढं सर्वांना सहकार्य करेल. कोणाला काय निधी द्यायचे ते आमचे ग्रामपंचायत बसूनच बैठक करूनच ठरवते. हे सर्व गोष्टी आम्ही करत असताना आम्हाला पण थोडा असा आनंद वाटतो की आमच्या हातून काहीतरी कुठली तरी कामं व्हावा अशी आम्हाला पण आनंद वाटतं. आमची धावपकड चालू असते. आम्ही आमच्या परीने कामं आणतो. आमच्या ग्रामपंचायतला निधी कमी असल्यामुळे आम्ही बाहेरील कामांवर जास्ती लक्ष देतो. एवढे बोलून अशोक गायकवाड यांना आमच्या वतीने, माझ्या वतीने आणि माझ्या पूर्ण कुटुंबाच्या वतीने तसेच गावाच्या वतीने भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय.
अक्षरशः आजची परिस्थिती अशी आहे, या ठिकाणी सरपंचही SC समाजाचा आहे आणि आज उपसरपंचही SC समाजाचा झालेला आहे. त्याचं तर मी संपूर्ण गावाला त्याचं श्रेय देईन, परंतु आनंदाचा दिवस आज आहेच, पण एक दुःख आहे. ते दुःख असं आहे की ज्यांनी जीवातोड मेहनत केली, खूप मेहनत केली, ज्यांनी संपूर्ण मतदारापर्यंत लेडीज असतील त्यांच्या महिलांच्या किचन पर्यंत जाऊन ज्यांनी मतदाराला तयार केलं आणि हा जो सुवर्ण क्षण हा जो आमच्या बाबतीत जो घडून आला ते आज दिवंगत कैलासवासी भगवान पवार ते आमच्यामध्ये नाही, त्याचं खूप आम्हाला दुःख आहे. कारण आज ते आमच्या सोबत असले असते तर आमचा जो आनंद आहे त्या आनंदामध्ये अजून भर पडली असती. तर मी माझ्या जाधव परिवाराच्या वतीने, माझ्या गोरसे ग्रामस्थांच्या वतीने अशोकजी गायकवाड यांना तर शुभेच्छा देतोच, पण त्याचबरोबर मी माझे मित्र भगवान पवार यांना माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या गावाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो या ठिकाणी आणि इथे थांबतो.
ठिकाणी गोरसई ग्रामपंचायतचे आमचे सरपंच अण्णा त्यांचेच भाऊ बंधू आज या ठिकाणी माननीय अशोकजी अनंत गायकवाड त्यांचं या ठिकाणी उपसरपंच म्हणून निवड झालेली आहे. मी त्यांचं माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने सुरुवातीला अभिनंदन करतो. आणि गेले अनेक दिवस आपण बघतोय की गोरसई गावामध्ये जो फरक जाणवतोय, या गावकऱ्यांनी मिळून जो निर्णय घेतलेला आहे या गावाचा विकास करण्याचा, आणि आम्ही सुद्धा सरपंचांच्या पाठीशी आम्ही कायम असतो. आज उपसरपंच झाले त्यांना पण आम्ही सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की गावच्या विकासासाठी जे जे काही करायला लागेल आपण माझ्याजवळ या. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या गावासाठी जे काही करता येईल ते सगळं करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि पुन्हा एकदा या अशोकजींना या ठिकाणी शुभेच्छा देतो.